हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे गुरुवार आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर शिवलीलामृताचं मला पारायण करायचंच होतं, पण आधी एकदा नवनाथ महाराजांचं जे आहे नवनाथ कथा ती हे करणार आहेत. आज गुरुवार आहे आणि दत्त महाराजांचा दिवस आहे मेन म्हणजे, आणि हे तर एकच आहे दोन्ही पण तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, मी दाखवेलच तुम्हाला पुढे. तर मग आजपासून सुरुवात करणार आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळची सर्व कामे आवरून घेतली, फरची वगैरे सर्व काही पुसून घेतलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतेच पुढे. आणि आता कशी पूजा वगैरे मांडेल ते संध्याकाळी मग तुमच्यासोबत शेअर करेल.
तर मी आधी सकाळी सर्व बाहेरचं जे आहे सकाळी घर पण झाडून घेते, त्यानंतर बाहेर सगळं झाडून आणि मी रुटीन शेअर करेन तुम्हाला. असं बी एकदा मी केलेलं आहे, पण ह्या रूममध्ये आल्यानंतर नाही केलं. बाहेरचं झाडून पुसून म्हणजे तिकडं धुवून, त्यानंतर कपडे धुवून, त्यानंतर पुन्हा मग घरातलं आवरते. तर आणि त्यातलं त्या श्रावण महिना आहे तर घर जास्त क्लीन ठेवावंच लागतं. आणि आता आज तर मग आम्हाला पारायण सुरू करायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं तसं navnath parayan, तर त्यासाठी घर हे क्लीन करायलाच लागतं आणि असे आपण क्लीन ठेवतोच. तर मग त्यामुळे म्हटलं चला तर लवकर सगळं काही आवरून घेते. आणि स्वयंपाक वगैरे सर्व काही आवरलेलं होतं, म्हटलं झाडून फरशी पुसून वगैरे घेईन लगेच. आणि पारायण कसं असतं, एक तर सकाळी सुरुवात करायची आणि संध्याकाळचं दुपारी वगैरे नाही वाचत, त्यामुळे मग संध्याकाळी सुरुवात करणार आहे, ते तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर हे गेलेले आहे ऑफिसला, आता संध्याकाळी येतील, पूजा वगैरे मांडायची आहे. मी आवरून ठेवलेलं आहे, फक्त ते फुलं घेऊन येणार आहेत आणि बाकी मग तुम्हाला दाखवतेच मी कसं काय, आणि मग बाकीचं तुमच्यासोबत शेअर करेन.
त्यानंतर मग आल्यानंतर त्यांनी आंघोळ वगैरे केली, मी पाणी गरम केलं आमच्या दोघांसाठी आणि चहा घेतला. आज उपवास होता मला म्हणून, त्यामुळे मग म्हटलं चला उपवासाच्या दिवशी मला चहा पाहिजेच असतो. त्यांचंही फ्रेश वगैरे झाले आणि पूजा वगैरे ते मांडतील आता. तर मग मी रांगोळी वगैरे काढून देत होते आधी. आणि पहिलं कसं होतं आमच्याकडे ना, म्हणजे माझ्या मावशीने त्यांच्या तिकडे पहिल्यापासून जास्त म्हणजे पप्पा तेही करतात, तर फक्त जेंट्स वाचतात. हे कान नवनाथ महाराजांचं जे पारायण आहे फक्त ल म्हणजे जेंट्स करतात, लेडीज नाही करत असं होतं. पण आता मी भरपूर ठिकाणी बघितलंही आणि मेन म्हणजे आता चालतंही, म्हणजे भरपूर ठिकाणी ऐकलं आहे. आता ते पहिले नसेल करत तेव्हापासून पहिली प्रथा, पण मग आता कारण हे माणसांना कसं वेळ नसतो, आपण घरचे घरी करू शकतो, कारण यांनाही वेळ नसतो तिथून आल्यानंतर एवढा वेळ म्हणजे. पण आता सर्व म्हणजे सगळेजण करतात, लेडीज जेंट्स, त्यानंतर ला मुलंही करू शकतात, मुलीही करू शकतात. आता फक्त मला आधी जेव्हा होतं तेव्हापासून फक्त जेंट्स करायचे, म्हणून मग हेच करते पहिल्यापासून. तर नेक्स्ट टाईम म्हटलं मी करेल. आणि आता केंद्रामध्ये म्हणजे स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये पण मी बघितलं की तिथं त्यांनी सांगितलेलं आहे कसं करायचं काय करायचं पारायण, म्हणजे आपण लेडीजही करू शकतो. तर पहिले प्रथा वेगळी असते, पहिला काळ म्हणजे तेव्हाची वेगळी गोष्ट असते, पण आता करतात. त्यामुळे म्हटलं कोणीही तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही लेडीज जेंट्स कोणीही करू शकतात, त्यामुळे चालतं असं मला फक्त सांगायचं आहे तुम्हाला. पहिले नव्हतं करत, पण आता स सगळेजण करतात. तर काय करायचं, चौरंग ठेवण्याआधी खाली स्वस्तिक काढायचं, त्यानंतर त्यावरती चौरंग ठेवायचा, पिवळं लाल किंवा ऑरेंज
तुम्ही कोणताही कपडा टाकू शकता, तो टाकायचा. त्यानंतर मग जिथं तुमच्याकडे कानिफनाथ महाराजांचा फोटो असेल, जो माझ्याकडे आहे तो तो ठेवायचा, नसेल तर तुम्ही डायरेक्ट ग्रंथची पूजा केली तरीही चालते. त्यानंतर आपण जसं घट मांडतो, खाली तांदूळ टाकायचे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा व्हायची. त्यानंतर त्यावरती तांब्या भरून ठेवायचा. त्यामध्ये तुम्ही नागिनीचे पानं ठेवू शकतात आणि मला भेटले नाही म्हणून मग मी आंब्याचे ठेवलेले आहे. शक्यतो नागिनीचेच ठेवायचे. त्यानंतर नारळ ठेवायचं. नारळाचा छोटा भाग असतो तो वर खाली करायचा आणि शेंडीवरती करायची. नारळावरती स्वस्तिक काढायचं, नसेल तुम्हाला काढायचं नाही काढलं तरी पण छान वाटतं म्हणून काढायचं. त्यानंतर तांब्यावरती स्वस्तिक काढायचं. पाच कुंकवाचे हळदीचे बोटं ओढ ओढायचे, म्हणजे एकत्र करायचे दोन्ही आणि त्याचे ओढायचे, खालून वरती ओढायचे, वरतून खाली कधी ओढायचे नाही. आणि स्वस्तिकच्या रेषाही आतमधून बाहेरून आतमध्ये ओढायच्या, आतमधून बाहेर कधी ओढायच्या नाही. तसं कळस मांडून घ्यायचा. त्यानंतर मग तुम्हाला इथं मी फोटो ठेवलेला आहे, आधीच सांगितलं त्या पद्धतीने. नसेल तर तुम्ही तुमच्या म्हणजे कसा मोबाईलमध्ये असेल, पण मग आपल्याला नऊ दिवसांचं महिनाभरांचं करायचं असतं, त्यामुळे मोबाईलचा तर विषयच नाही. तुम्ही डायरेक्ट ग्रंथ ठेवलाही तरी चालेल. तर या पद्धतीने नारळ ठेवायचं. आणि हे पारायण जे आहे ते तुम्ही नऊ दिवसांचं करू शकतात, पूर्ण श्रावण महिनाही करू शकतात, सात दिवसाचं करू शकतात, एकवीस दिवसाचं केलं तरीही चालतं. ज्याच्या पद्धतीने तसं जमेल तसं पूर्ण श्रावण महिना केलं तरीही चालतं. चाळीस पूर्ण अध्याय आहे. कसं करायचं काय करायचं सगळं त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर महाराजांच्या फोटोला इथं हार घालत आहे आणि हार घालायचा. त्यानंतर मग काय मांडायचं आणि गणपती बाप्पाची पण स्थापना करायची असते पानावर सुपारीवरती, पण ते राहून गेलं, घाई गडबड आणि पिल्लूची पण गडबड असते. त्यानंतर मनोभावे देवांची पूजा करायची, जे आपल्या इच्छा असतात त्या इच्छा सांगायच्या. त्यानंतर पारायणाला बसायचं. आणि मेन म्हणजे हे पारायण केल्याचे खूप म्हणजे भरपूर असे आम्हाला अनुभव म्हणजे अनुभव आलेलेच आहे पहिल्या वर्षी केलं तेव्हापासून. आणि खरंच खूप चांगलं आहे. आपल्या घरामध्ये काही असेल नकारात्मक श ऊर्जा असेल, शक्ती असेल, काही दुसऱ्या गोष्टी असतात तुम्हाला माहीतच आहे, त्या नाहीशा होतात. आणि म्हणजे भरपूर सगळ्या गोष्टी आहे आपल्या जीवनावरती. मी तुम्हाला त्या प्रत्येक अध्यायामध्ये काय म्हणजे काय काय सांगितलेलं आहे फलश्रुती शॉर्टकटमध्ये मी रेकॉर्ड केलेलं आहे, पण ते ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवलं ना, खूप मोठं होऊन जाईल. आणि पहिले दोन अध्यायचं मी ते रेकॉर्ड करायचे राहिलेले आहे. यांनी वाचल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवेल काय काय आहे, म्हणजे तुम्हाला पण कळेल. आणि केल्यानंतर अनुभव कोणत्याही गोष्टीचा आणि कोणत्याही देवावरती तुम्ही श्रद्धा ही मनामध्ये भाव असेल ना आणि आपली योग्य वेळ असेल तर देव आपल्याला नक्कीच साथ देतो असं मला तरी वाटतं. आणि थोडेफार चढ उतार येत असतो तर ते कसं असतं, आपलं कर्म असतं मेन म्हणजे. आणि जे आपल्याला म्हणजे काय म्हणतात ना, कष्ट केल्याशिवाय काय फळ भेटत नाही, त्याच गोष्टी असतात. आणि काही जे कधी दुःखही असतं कधी सुखही असतं, आणि असं कायम सुख येईल असं कधी होतच नाही कोणासोबत. त्यामुळे ज्या गोष्टी आपल्या म्हणजे पा प्रारब्धामध्ये आहे किंवा मग तुम्ही नशिबामध्ये म्हणू शकता त्या घडतात. पण आपल्या हातामध्ये आहे की आपण सेवा करायची, आपल्या देवांची सेवा करायची. जे पुण्य मिळतं ते कुठेच मिळत नाही. आणि हे पारायणाचा खूप अनुभव आहे. तुमच्यापैकी जर कोणी करत असेल, कधी केलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं तसं गणपती बाप्पाची स्थापना करायची राहून गेली होती. त्यानंतर एका पानावरती खाली एक खोबऱ्याची वाटी ठेवली तरी चालेल, पण काय होतं आता पावसाळा आहे ना, ती खराब होऊन जाते, म्हणून मग मी खोबऱ्याची वाटी नाही ठेवलेली. तुकडा आणून दिलेला, पण यांनी पिल्लूने उचलून घेतला. तुम्हाला माहिती आहे खारी खोबरं काही तो राहू देणार नाही. त्यानंतर सुपारी ठेवलेली आहे, म्हणजे डायरेक्ट एकत्रच ठेवलं. गणपती बाप्पाची स्थापना वेगळी करायची, पण ते सगळं एकत्रच ठेवलेलं आहे. असं म्हणजे ते विसरून गेले ती गोष्ट सांगते, पण तुम्ही वेगळी पानावरती बाप्पाची स्थापना करा, मी इथं ठेवलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आणि त्यामध्ये एक कॉईन पण ठेवायचा, पानावरतीच ठेवायचा असतो. आणि मी ते सांगायचं राहिलं, जो आपला कळस मांडलेला आहे त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं, एक कॉईन टाकायचा आणि थोडीशी फुलं टाकायची. पूर्ण फुल नका टाकू, कारण नऊ दिवस किंवा महिनाभर केलं तरी खराब होतं. त्या गोष्टी काही शेअर करायचे राहून जातात. पिल्लू ना खूप गडबड गोंधळ करतो, शांततेत पूजा वगैरे करू देत नाही. तर इथं मस्त पूजा मांडलेली आहे आणि त्याला करायचं होतं देव बाप्पा. तुम्ही ते बघू शकता, मस्त साधी सिंपल आणि सगळं व्यवस्थित मांडलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल काही शूट नसेल झालं, पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर पुन्हा ग्रंथाची पूजा करायची त्यांनाही, आणि यांना अष्टीगंध लावायचा असतो देवांना, तुम्हाला माहीत असेल. किंवा मग तुम्ही गंध आपला असतो ना, कोणताही गंध, चंदनाचा टीका म्हणा किंवा मग चंदनाचाच लावायचा शक्यतो, फक्त गंध लावायचा असतो देवांना. बाकी हळदी कुंकू आपण देवींना लावतो, ते तर माहीतच आहे तुम्हाला. तर आता हे वाचतील आणि बाकी मग मी तुम्हाला पुढे सांगेलच काय करायचं कसं ते.
वर्धनो दैव यत्पाद पडपजस्मरण वासरमणिरेव तमसा राशी नाथयती विद्या नाम. या कुंदे तुषारहारधवला या शुभ्रवत्सा वृता या वीणावर दंड मंडितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मा शंकर ब्रह्म या ब्रह्मा शंकर प्रभृती सा मा पातु सरस्वती भगवती निषेह.
तर आता हे पोथी वाचतात. आणि आणखी म्हणजे जेव्हा पारायण करतो तेव्हा कुणाच्या घरचं खायचं नाही, म्हणजे बाहेरचं आपल्या घरचंच खायचं. आणि आणखी म्हणजे गादीवरती बसायचं नाही, गादीवरती झोपायचं नाही. आणि नैवेद्यामध्ये म्हणाल तर आता मी तुम्हाला दाखवेलच पुढं काय बनवणार आहे. आणि जेव्हा उद्यापन असतं तेव्हा ते मुलांना जेव वगैरे घालायचं ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि आज आपण आणि दररोज आपण जे घरामध्ये जेवण बनवूया त्याचंच नैवेद्य देवांना दाखवायचं, म्हणजे देवाला दाखवायचा. आणि आणखी दुसरं म्हणजे हे पारायणमध्ये कांदा लसूण खाल्लं तर चालतं, तर तेही आम्ही खातो. बाकी दुसरं काही नसतं, असं साधं सिंपल हे पारायण आहे. आणि लेडीजनी करण्यावेळी ना आपलं म्हणजे केस असे गुंडाळून नाही बांधायचे, मोकळे टाकायचे. आणि जे आपलं पेटीकोट असतो त्याची गाठण म्हणजे त्याला गाठण नाही द्यायची जेव्हा लेडीज वाचतात तेवढा. आता तुम्ही वाचणार असाल तर तुम्हालाही माहीत पाहिजे म्हणून सांगते. म्हणजे आपलं जे पेटीकोट असेल, साडी असेल, कशालाच गाठण नाही द्यायची.
आणि केसांना पण असं उलटे करून नाही बांधायचे, मोकळे सोडायचे. तर असं साधं सिंपल पद्धतीने ही नवनाथ महाराजांचं पारायण आहे. खूप कडक असतं हे, यांना अजिबात चालत दुसरं काही म्हणजे खूप म्हणजे खूप कडक असतं हे नवनाथ महाराजांचं. तुम्हाला जर माहीत नसेल तर सांगते म्हणून सांगते. खूप म्हणजे खूप सात दिवस त्यांना सातव्या दिवशी आपण पूजा केलेली चालते. बाकीचं तरी आपण तुम्ही पाच दिव पाच दिवसांनी करू शकता, पण यांना नाही चालत. मीही सातव्या दिवशीच करतो आम्ही, किंवा मग सहाव्या दिवशी असं करते मी.
पांडुरंगाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री माता पितृभ्या नमः. ओम नमो जी हेरंब हेरंबमूर्ती वक्रतुंडा गणाधिपती सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निशेह शेष जाड पहा मुख क मुख करती वाचाल पंगु लगा लगायते गिरिम यत यत्कृपा तमः वंदे परमानंद माधव माधवम नारायण नमस्कृत नरचैव नरोत्तम देवी सरस्वती. तत्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय gurudev datta स्वामी अवधूता आरती ओविता हरि भाऊ चिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लागले
ध्यान हरपले मन झाले उन्मन हितुपणाची झाली बोलमन श्री दत्त ध्यान.
जनार्दन
जय देव जय देव श्री gurudev datta स्वामी अवधूता आरती ओविता हरि भाऊ चिंता. जय देव जय देव. राम श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर गणपती बाप्पांची, दत्तगुरूंची, त्यानंतर नवनाथ महाराजांची आरती करायची, त्यानंतर क कपूरची आरती करायची. आणि असे आम्ही डेली मी गणपती बाप्पा आणि दत्तांची माझी आरती असतेच, कधी नाही होत कधी करते. आणि जो कापूर असतो ना तो भीमसेन कापूर लावायचा, आरती करायची. आणि हे कापूर जो आहे तो अख्ख्या आपल्या घरामध्ये फिरवायचा, फक्त बाथरूम सोडून. त्यानंतर इथं मी नैवेद्याचं हे आधीच रेडी करत होते, पण शूट करायला काय होतं ना, पिल्लू अजिबात ऐकत नाही. तुम्ही इथे बघू शकता कोणतंच काम व्यवस्थित नसतं त्याचं. आणि आणखी एक गोष्ट सांगायची राहिली, पारायण वाचताना जेव्हा आपण पारायण वाचायला बसतो, कथा वाचायला बसतो, तेव्हा पाणीचा तिथं तांब्या किंवा ग्लास भरून ठेवायचा. त्याने काय होतं ना, आपण वाचतो समजा तर जे भरपूर म्हणजे त्या कथामध्ये एवढी पावर आहे तर पूर्ण जी ऊर्जा आहे ते पाण्यामध्ये उतरते आणि आपल्याला वाचलेलं पण असतं, तुम्हाला माहीतच असेल कोणतीही गोष्ट असू द्या. आणि ते पाणी सर्वांना जल जे आहे वाचून झाल्यानंतर सर्वांना घरामध्ये द्यायचं पिण्यासाठी, एक चांगलं असतं ते आपल्या शरीरासाठीही, त्यामुळे सांगते. त्यानंतर इथं मी उप जे नैवेद्य आहे त्यासाठी डाळ भात शिरा बनवणार आहे आणि दुधाचं पण ठेवू शकता तुम्ही, कोणताही ठेवू शकता, फक्त उद्यापनाच्या दिवशी काय करायचं ते तुम्हाला पुढे समजेलच. तर इथं मी डाळ भाताचं कुकर लावत होते, कारण मग नैवेद्य पण ठेवायचा होता, मला उपवास पण सोडायचा होता, त्यामुळे त्याच पहिलं खूप दिवसांनी मी डाळ भात एकत्र लावले नाही, ते एकत्र करत नाही. आणि जास्त करून आम्ही तुरीची डाळ आहे ती पण खात नाही ॲसिडिटीमुळे, म्हणजे खात नाही इतकं मला आवडत पण नाही तुरीची डाळ, मुगाचीच आवडते. त्यामुळे तर मग मी ह्या कुकरमध्ये लावलेला आहे, खाली डाळ लावली आणि वरती भात लावला. कुकर लावून दिलं ना तर म्हटलं तोपर्यंत कणिक भिजून घेते आणि मग शिरा सगळ्यात शेवटी नैवेद्य दाखवायला करेल. तर त्यांना वाचूस तरच मी हे स्वयंपाक करत होते, पण पिल्लूची मध्ये मध्ये चालूच आहे, तुम्ही बघितलंच असेल. इथे बघा किचनमध्ये कशी लोडबोड चालू असते. तर मी पाणी आणलं आहे, हांडा वगैरे धुवून काढला, घसायचा म्हणजे एवढा पूर्ण घसला नाही, तर तुम्ही म्हणाले एवढा लाल दिसतोय. आणि किती मेहनत असते त्याची घसण्याची सगळ्यांना माहीतच आहे. मग मी दोन तीन दिवसा मिळून चार पाच दिवसा मिळून घसत असते. असं रोज नॉर्मल घसते, तुम्ही म्हणाल की घसत नाही, घसते, पण असं एकदम क्लीन काढायला खूप घसावं लागतं, नाही तर मग ते लिंबू सत्व लागतं किंवा मग पितांबरी काहीतरी लागतं, तेव्हाच निघतो, शक्यतो त्यानेच निघून जातो पटकन. त्यानंतर इथं जे सर्वात महत्त्वाचं आहे नैवेद्य देवासाठी दूध साखरेचं लागतं, तर मग शिऱ्यामध्ये आपण दूध साखर दोन्ही टाकतो, तर मग ते टाकते. तर रवा मी उद्यासाठी भाजून ठेवत होते, कारण नागपंचमीच्या दिवशी आमच्या घरी कढई त्यानंतर पातेलं वगैरे ठेवत नाही, त्यामुळे आदल्या दिवशीच रवा भाजून ठेवावा लागतो, त्यामुळे मग तो भाजून ठेवत होते. म्हणजे जास्तीचा भाजून ठेवलं. त्यानंतर त्याच कढईमध्ये मग तूप टाकलं, कारण मला शिरा बनवायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं किसलेलं खोबरं टाकते आणि त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे मनुके आणि ड्रायफ्रूट पावडर मी करून ठेवली होती, पण पिल्लू काय पितच नाही, त्यामुळे म्हटलं चला तशी कशी तरी कारणी लावावं लागेल, कारण खराब होऊन फेकून तर नाही देऊ शकत. त्यामुळे म्हटलं मग चला आता शिऱ्यामध्येच टाकते, छान म्हणजे तुपामध्ये परतून मी ते सगळं केलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलाच आहे. त्यानंतर तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये करायचं, तर मी थोडीशी अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त घेतलेलं आहे, तर दोन ग्लासभर पाणी, ते दीड ग्लास पाणी टाकलं आणि छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर जो आपण रवा भाजून घेतलेला आहे तो टाकायचा, छान मिक्स करायचं, थोडं थोडं टाकायचं, नाही तर पूर्ण गोळे व्हायचे खाली. त्यानंतर व्यवस्थित छान शिजवून घ्यायचं आणि साखर जी आहे ना ती सगळ्यात शेवटी टाकायची, म्हणजे शिऱ्याला एक छान टेस्ट येते. त्यामुळे थोडंसं दूध तुम्हाला म्हटलं दूध साखर एकत्र करून टाकणार आहे, त्यामुळे मग दूध टाकलं शिऱ्यामध्ये, कारण तोच नैवेद्य असतो म्हणून. आणि मग दूध टाकल्यानंतरही पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी जसं म्हटलं तर साखर टाकते आणि थोडीशी विलायची टाकायची, त्यामुळे मग थोडी टेस्ट येते शिऱ्याला. तर तिथं मी साखर टाकते आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही कशा पद्धतीने शिरा करता तेही कमेंट करून सांगा. आणि देवाला कसं नैवेद्यासाठी गोडच काहीतरी पाहिजे असतं, त्यामुळे. आणि बाकीचे असं. आणि आता जेवढे दिवस तुम्ही पारायण करणार ना तेवढ्या दिवशी आपण घरामध्ये जे बनवलं ते देवबापाला म्हणजे प कथा तिथं आपण बसतो, पारायण करतो, ते देवांना त्याचाच नैवेद्य दाखवायचा रोज. जेव्हा तुम्ही पारायण जितके दिवस वाचणार आहे तितक्या दिवस. आता जेवढं तुमचं नऊ दिवसाचं तर वाचायला म्हणजे खूप मोठे अध्याय, त्याला वेळ लागतो आणि यांना तेवढा वेळ नाही, त्यामुळे नऊ दिवसात तर शक्यच नाही आहे. मी केलं असतं तर मग मी नऊ दिवसात केलं असतं. त्यामुळे म्हटलं मग शिवलीला अमृत पण वाचायचं आहे, बघू आता यांचं कसं ॲडजस्ट होईल तसं, कारण दोन दोन पारायणं मग घरामध्ये होतील. म्हणजे सोबत असं करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे तेही मला कमेंट करून सांगा. बाकी इथं मस्त असं शिरा तयार झालेला आहे. मी आता देवाला नैवेद्यासाठी ताट तयार करते आणि मस्त त्याला एक दोन मिनटावरती झाकण ठेवते, म्हणजे तो गरम पण राहील आणि व्यवस्थित राहील. त्यानंतर एका ताटामध्ये चपाती, भात, त्यानंतर डाळ आणि जो शिरा मी बनवलेला आहे मेन दूध आणि तुपापासून, तर मस्त छान असा शिरा, तर असं काही नैवेद्य आणि मस्त छान अशी पूजा इथं तुम्ही बघू शकता झालेली आहे. आणि असं पूजा वगैरे काय म्हटलं ना, घरामध्ये एकदम शांतता आणि मनालाही प्रसन्न वाटतं. आपणही काही ना काही करत असतो तर खूप छान वाटतं. असं काही केलं ना घरामध्ये पण एकदम शांतता आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी येते.
असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि तुम्हाला काही शंका असेल किंवा काही विचार असेल तर नक्की कमेंट करून सांगा, तिथे मी तुम्हाला नक्कीच सांगेल.
पुन्हा असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.